नमस्कार.
हे आहे Chakor sir, हे सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक आहेत आणि सध्या आधुनिक शेतीची कास त्यांनी धरलेली आहे. तर हे सांगणार आहेत की आता हे आपल्या समोर आहे हरभरा.
हा आहे काटेरी हरभरा. याची लागवड झाली 6 सप्टेंबरला. आता 15 दिवसात काढणीला येईल. तिकडे आहे थोडासा हरभरा आपला भुईमुग HB 11 खाण्यापुरता लावला आहे. मिश्र पिकाची जी पद्धत आहे ती अवलंबली आहे. आता पुढे आहे हा डॉलर हरभरा जो आपण भाजीसाठी वापरतो, तो आता सध्या खाण्याच्या पोझिशनला आहे आणि 15 एक दिवसात तो पण काढणीला येईल. हा आहे मोठा चांगल्या व्हरायटीचा आवळा, बांधावर लावला आहे वेस्टेज जागेचा वापर करण्यासाठी. आणि हे आहेत रब्बी कांदे, लाल कांदे जे आपण म्हणतो, याचं काढणीचं काम तिकडे चालू आहे, तुम्हाला तिकडे पण बघायला मिळेल. हे आता उद्या काढले जातील, 2 दिवस पातीखाली सुकवून कलर येण्यासाठी आणि नंतर नांदगाव किंवा चायगाव मार्केटला भाव चांगला आहे म्हणून विकले जातील. हा आहे नवीन व्हरायटीचा तैवान जातीचा पेरू. याचं जे कलम आहे ते नाशिकहून आणलेलं आहे, नाशिकच्या नर्सरीमधून. आणि हे मसाल्याच्या पदार्थापैकी जे आपण भाजीमध्ये वगैरे मारतो <clears throat> वापरतो ते आहे तेजपान. तेजपानचं कलम आणलं होतं, हे आणलं आहे आस्तगावहून, राहत्याजवळ, शिर्डीच्या जवळ. हे त्याचप्रमाणे आहे तैवान पेरू आणि हे आहे मिश्र मसाला. याचं पान जर तुम्ही खाऊन पाहिलं तर आत्ताच ते मसाल्यापेक्षा तेज आहे, लवंगासारखी त्याची टेस्ट आहे. आणि आणलं तेव्हा छोटं होतं 2 फुटाचं, आता ते जवळजवळ 5-6 फूट त्याची उंची झालेली आहे. सर्व झाडांना ड्रीप केलेले, एकाच्याच मोटर चालू केली की पाणी सर्वांना भेटतं. आता सर्वांना बार आलेला आहे. हे पण तैवानचा पेरू आहे. हा बारमाही आंबा आहे, आपण नाशिकच्या नर्सरीतून आणलेला आहे. हे छोटं कलम आहे पण याला पुढच्या वर्षी बार येईल. हे आहे, हा आहे हापूस आंबा. आणि तुम्ही जर याचं बारकाईने निरीक्षण केलं त्याला बार पण आलेला आहे, पण यावर्षी मी ते धरणार नाही कारण खोड त्याचं अजून थोडं बारीक आहे. तर पुढच्या वर्षी याला फळं येतील, 2-5 आपल्याला चाखायला मिळतील. हे पण आहे हापूस आंबाचा आहे आणि हा पण एकाच वर्षाची लागवड आहे, 2 वर्ष झालेले आहे. हे बुटक्या जातीचं नारळ, हे पण नाशिकहून आणलेलं आहे. सध्या ओल्या नारळाची किंमत 60 रुपयाच्या वर गेलेली आहे, म्हणून एक उतारामध्ये आपल्याला 2-5 वर्षांनी नारळाची गरज पडणार आहे आणि इतरांनाही आपल्यानंतर कामात येतील म्हणून हे 5-6 झाडं नारळाचे लावलेले आहेत.
हे व्हरायटी म्हणून एक मोसंबीचं कलम आणलेलं आहे आणि त्याचा एक प्रयोग करून बघतोय कोणतं या शेताला सूट होतंय. आणि हे आहे तसं हिमालयातलं झाड आहे, पण मी दोन याचे कलम आणलेले आहे. ही आहे सफरचंद हर्मन 99 म्हणून याची व्हरायटी आहे. ही 45 डिग्री टेम्परेचरला पण आपल्या महाराष्ट्रात 2-3 बगीचे आहे, तर मी ट्रायल म्हणून आणलेलं आहे. जर सक्सेस झालं तर मग एखादा एकर लावण्याचा विचार आहे. त्याच्यानंतर हा पण हापूस आंबाच आहे आणि बाकी बहुतांशी मी केसर लावले, काही तोतापुरी, राजापुरी पण आहेत, पण एक सॅम्पल म्हणून जमिनीला काय सूट होतं ते बघायचं आहे. हा केशर आंबा आहे, याला मागच्या वर्षी बार आला होता पण घेतला नाही, पण बऱ्यापैकी आता हे झाड कव्हर झालेलं आहे आणि याला पुढच्या वर्षी 101% फळं येतील आणि त्यानुसार त्यांची खताची तयारी चालू आहे. आणि ही आहे गावरान पपई, पण तिची जर क्वालिटी तुम्ही बघितली तर तिला अजून 2 महिने बाकी आहे. ती आत्ताच सध्या 1 फूट लांबीची आहे आणि अजून अर्धा फूट तरी ती वाढेल. आणि ही बुटक्या व्हरायटीची पपई आहे आणि अशा 50 एक पपया मी लावलेला आहे. सध्या झाडावर 50 एक फळं तयार आहे, तुम्ही बघू शकता. ही आहे चांगल्या प्रतीची राय जांभूळ म्हणतात त्याला. असे जवळजवळ 30-40 झाडं मी लावलेले बांधाला, या शेतात काही त्या शेतात, तर सॅम्पल म्हणून आणि बांधावर हद्द म्हणून पण लावलेले. एक मला झाडाची आवड आहे आणि चारी बाजूला मी लावलेले. त्याचप्रमाणे हे पपईची झाडं आहेत आणि हा पण त्यातलाच बारमाही प्रकारातला एक आंबा आहे. त्याला तिन्ही महिन्यात <clears throat> म्हणजे तिन्ही सीझनमध्ये आंबे येतात. काही बार असतो, काही सुपारीसारखा असतो आणि काही तोडायला येत नाही. नाव सांगितलं होतं, पण बारमाही आंबा म्हणून तो फेमस आहे. हा कांद्याच्या इथं रोप होतं, त्याच्यानंतर कांदे जेव्हा पुनर्लागवड केली तेव्हा ती जागा खाली झाली, तेव्हा हा गहू थोडा 1 महिना लेट झाला आणि अगोदरचा गहू आता 15 दिवसात काढणे. तिकडे सुकलेला म्हणजे आता काढणीला आलेला गहू आहे, नवीन व्हरायटी श्रीराम 303 आणि त्याचं एकरी उत्पन्न 15-16 क्विंटल येईल असं अपेक्षित आहे. आणि हा कांद्याच्या रोपांवर लावलेला आहे म्हणून म्हणजे रोप पुनर् लागवड केल्यानंतर म्हणून हा थोडा 1-1.5 महिना लेट झाला. ही पण व्हरायटी चांगल्यापैकी नवीन व्हरायटी, पण मला अपेक्षित आहे की एकरीचं पण 15-16 क्विंटल उत्पन्न येईल. थोडी वेगळी बऱ्याच वेळेस म्हणजे बहुतांशी केसर लावला आहे, पण हा राजापुरी, तोतापुरी असे वेगवेगळे एक एक दोन दोन व्हरायटी सॅम्पल म्हणून लावलेले.
आणि ही एक पपई लावली होती, पण हा नर निघालेला आहे. परंतु परागीकरण स्त्री आणि पुरुषसाठी तो काही काढून टाकलेला नाही, तो तसाच ठेवलेला आहे, जेणेकरून दुसऱ्या मादी पिकांना त्याचा फायदा होईल. हा राजांबोळ म्हणून जातीवंत जांभूळ आहे आणि माझा मुलगा अमेरिकेत राहतो, कॅलिफोर्नियाला. तो मागच्या सुट्टीत आला होता आणि त्याच्या हस्ते हे छोटं झाड होतं, कलम होतं, ते लावलं आणि ते आता जवळजवळ 7 फूट त्याची हाईट झाली. आणि मुलांना पण शेतीची आवड असावी, तो IT क्षेत्रामध्ये आहे पण तरी त्यांना शेतीची आवड व्हावी म्हणून मी जाणीवपूर्वक त्यांना शेतात आणतो. सुट्टीवर आल्यावर त्यांच्यातून वृक्षारोपण आणि त्यांना इतर पिकांची माहिती देतो. हे चांगल्या प्रकारचं रामफळ आहे. जवळजवळ 1 किलोची त्याची क्वालिटी. आता पुढच्या वर्षी त्याला बहार येण्याची दाट शक्यता आहे. हा पण आंबा आहे आणि हा पण तोतापुरी आंबा आहे. एक नवीन टाईपचा आंबा म्हणून तो सॅम्पल म्हणून लावलेला आहे. आणि हे पण आहे रामफळ, हे पण आहे रामफळ, हे आहे जांभूळ, हे आहे सीताफळ. हे गोल्डन सीताफळ म्हणून जे 1 किलोचे पर्यंत जे फळ तयार होतं त्याचं कलम आहे, एक सॅम्पल म्हणून लावलेलं आहे. हे बुटक्या टाईपचं नारळ आहे, ते नारळ सॅम्पल म्हणून लावलेलं आहे. त्याचप्रमाणे ही पपई आहे, बुटकी म्हणून आणली होती पण ती जरा उंच वाढेल असं दिसतंय. आणि हे 2-3 वर्षात येणारं फणसचं कलम आहे. म्हणजे नर्सरीवाल्याने सांगितलंय की 2-4 वर्षात येईल, पण ते ट्रायल म्हणून लावलेलं आहे. पण 2-4 वर्षात नाही, पण 4-5 वर्षात त्याला फळं येतील हे अपेक्षित आहे. आणि हे घरापुढे एक सुंदरता असावी, एक निसर्गाचं आनंद लुटता यावा किंवा मन प्रसन्न व्हावं म्हणून एक फुलझाड लावलेलं आहे. हे 10 वर्षापूर्वी लावलेले साग आहेत, ते बऱ्यापैकी वाढलेले. हा सीडलेस लिंबू आहे, कागदी लिंबू म्हणून याला ओळखलं जातं. हे पण 5-6 वर्षाचं आहे, त्याला घोसच्या घोसमध्ये लिंबू येतात. हे पुढे एक नारळाचं झाड आहे, हे पण एक छोटं गोल्डन सीताफळ आहे. हे नाशिकच्या नर्सरीमधून एक कलम आणलं होतं, त्याला छोट्या कलमाला हे लिंबू आलेले आहेत, त्याचं संगोपन करायचंय. त्यानंतर हे साधं आपलं महादेवाच्या डोंगरावरचं सीताफळ आहे, याला पुढच्या वर्षी 100% फळं येतील अशी खात्री आहे. हे बियापासून तयार केलेलं लिंबूचं रोप आहे आणि ते आता बऱ्यापैकी जोमात यायला सुरुवात झालेली.
2 वर्षापूर्वी लावलेला केशर आंब्याचं कलम आहे, ते बऱ्यापैकी फोफावलेलं आहे आणि आनंद मिळण्यासारखी गोष्ट आहे की यावर्षीच कलम आणलेलं आहे, त्याला भरदार असा बहार आलेला आहे. फळं बी जास्त घेणार नाही, पण किती येतात आणि त्याचं संगोपन आपल्याला करता येतं का नाही, क्वालिटी मेंटेन करता येते का नाही, ते बघण्यासाठी मी यावर्षी तो बार ठेवलेला आहे. त्याला आवश्यक ते खतपाणी मी देणार आहे आणि विशेष करून सर्व सेंद्रिय खताचा वापर करणार आहे. हे 2 वर्षापूर्वीचं झाड आहे, अजून 2-3 वर्षात त्याला फळं येण्याची शक्यता. पेरू आहे, लखनौ पेरू आहे, त्याला ऑलरेडी एकदा दोनदा पेरू येऊन गेलेले आहे. आता पण त्याला फुलं आलेले आहेत, अजून पावसाळ्यात किंवा नंतर त्याला फळं येतील. हे घरच्या घरी मी चिकूचं रोप बनवलेलं आहे आणि त्याला आता 2 वर्ष झालेलं आहे, पण बऱ्यापैकी ते फोफावलेलं आहे. कालीपत्ती हे ह्या चिकूची जात आहे, व्हरायटी आहे आणि हे साखरेपेक्षा गोड लागतं अशी याची ओळख आहे. हा पण केशर आंबा आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की काही सेटिंग पण झालेलं आहे, 2-2 3-3 आंबे त्या ठिकाणी आलेले आहे छोटे छोटे. तर मला ट्रायल करायची आहे की ते किती एका दोन तरी येतं का किंवा त्याला गळण होती किंवा काय अडचणी येतात ते मला बघायचं. हा 15 वर्षापूर्वीचा साग आहे, तो बऱ्यापैकी फोफावलेला आहे. वर्षी कलम आणलेलं आहे, त्याला तसा बार घ्यायचा नाही, पण एक आनंद लुटण्यासाठी थोडा घेतलेला आहे. कालांतराने मी ही त्याचा बार काढून टाकणार आहे आणि त्याच्या खोडवाढीसाठी प्रयत्न करणार आहे. हा पण एक केशर आंबा आहे, याला पण 2 वर्ष झालेले आहे. मागच्या वर्षी बार आला होता पण मी तो घेतला नाही आणि आता पुढच्या वर्षी त्याच्यावर फळं घेण्याची इच्छा आहे. हा साग आहे आणि हा पण केशर आपला केशर आंबा आहे, याला बऱ्यापैकी सेटिंग झालेलं आहे. तुम्ही जर जवळून पाहिलं तर याचे फळं जवळजवळ तयार झालेले आहे. हे बघा, जवळजवळ 7, 8, 10 फळं त्याचे सेटिंग झालेले आहे. अजून इथून जवळून तुम्ही जर कॅमेरा लावला तर बऱ्यापैकी तुम्हाला फळं दिसतील. एका दोनही मला शेवटपर्यंत फळ निघालं तर मी लावलेल्या झाडांचा आनंद मला घेता येईल.
हा पण केशर आंबा आहे. याला पण मागच्या वर्षी बहार आलेला आहे. पण आंब्यामध्ये एक वर्ष बहार आणि एका वर्षी त्याची वाढ अशी काही नैसर्गिक त्याची प्रवृत्ती, त्यानुसार यावर्षी काही बहार आलेलं नाही. त्याला ग्रोथसाठी फांद्या आले किंवा त्याची वाढ झालेली. ही पण एक चांगल्या जातीची आणि गावरानी अशी पपई आहे. तिला बऱ्यापैकी आता सुरुवात झालेली आहे फळं येण्यासाठी. हा पण केशर आंबा आहे. याला पण पुढच्या वर्षी फळं येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी बांधावर हा गावरानी टाईपचा शेवगा आहे. याला आता बहार आलेला आहे. थोड्याच दिवसात याला शेंगा पण येतील आणि भाजी म्हणून त्याचा आपण वापर करणार आहोत. आता हा आंबा मुद्दाम मी जरा बांधावर आणि मुरमावर लावलेला आहे. म्हणजे काळ्या मातीत आणि मुरमावर काय फरक पडतो, तर मला असं निदर्शनास आलंय की काळ्या मातीपेक्षा निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये सेटिंग मला भरपूर दिसलेलं आहे. एकदम छोटं एक वर्षाचंच कलम आहे, पण तुम्ही बघाल तर 15-20 एकाच आंब्याला खाली बहार आहे आणि वरती सुद्धा 5-6, वरती घ्या कॅमेरा, वरती सुद्धा 5-6 सेटिंग झालेलं आहे. तर हे मोठे फळं तर येणार नाही एवढे, पण एखाद दोन येईल. पण सेटिंग थोडं हलक्या जमिनीत चांगलं होतं यावरून असा अनुभव मला प्रात्यक्षिकातून आलेला आहे असं मला दिसतं. या सर्व पपाया इथं लावलेल्या 5-50 आणि काही केशर आंबे, त्यांना छोट्या छोट्या पपायांना फळं आलेले आहे. तुम्ही बघू शकता की छोट्या छोट्या पपायांना फळं आलेले आहे. हा एक आंबा आहे, याला पैकी चांगली त्याची ग्रोथ झालेली आहे आणि त्याला पण बहार आलेला आहे. तुम्ही बघितलं तर मोठा याला बहार आलेला आहे आणि याचं सेटिंग पण चांगलं होईल. त्याला ड्रीप इरिगेशनने मी पाणी देतो वेळच्या वेळी. या सर्व पपाया परत त्यातलाच एक चांगला असा जातीवंत केशर आंबा आहे. त्याची वाढ पण जवळजवळ 7 फुटापर्यंत झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला वार आलेला आहे. त्याचं सेटिंग अजून व्हायचं बाकी, म्हणून त्याला सध्या पाणी देतोय. आणि <clears throat> 2 महिने सुपारीसारख्या आकाराच्या जेव्हा कैऱ्या होतील तेव्हा त्याला खत द्यायचं, जेणेकरून ते सेटिंग गळत नाही किंवा कैऱ्या गळणार नाही. या सर्व पपाया आहेत छोट्या, काही छोटे कलम आहेत. हे पण केशर आंबा आहे. काही बार असा असतो की तो येतो पण गळून जातो आणि काही 2-4च सेटिंग त्याला होतं किंवा तेही नंतर गळून जातं. या ठिकाणी हा 12 महिन्याचा आंबा आहे आणि त्याला पण थोडं ढीर फुटलेलं आहे, ग्रोथ होते. पण बुटक्या जातीची व्हरायटी तुम्ही बघू शकता की हिला आत्ताच हे फळं आलेले आहे आणि तिची हाईट 2-3 फुटच आहे. त्याच्यानंतर 4-5 फुटावर होईल तेव्हा ती चांगल्या मोठ्या पपई होईल.
हा पण एक केशर आंबा आहे, पण हा हाईटच्या मानाने आणि खोडाच्या जाडीच्या मानाने त्याला खूप मोठे 12चे डक्षे आलेले आणि त्याचं सेटिंग हळूहळू व्हायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी छोट्या छोट्या कैऱ्या किंवा फळं या ठिकाणी तयार होतात. ही थोडी रिकामी जागा होती, या ठिकाणी थोडं गवत वगैरे होतं, पण मग पाणी थोडं शिल्लक आहे किंवा मग घरच्या पुरती तीळ व्हावी, वर्षभर वापरल्या जावी, 2-5 किलो किंवा एखादा 7-8 किलो तीळ व्हावी, यासाठी या ठिकाणी थोडी पाव किलो तीळ लावलेली.